दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये प्रकाश आंबेडकर यांच्या वंचित बहुजन आघाडीमुळे एकूण तेरा उमेदवारांना फटका बसला होता आणि त्या ठिकाणी त्यांना वंचित बहुजन आघाडीने दुसऱ्या किंवा तिसऱ्या क्रमांकावर एक लाखापेक्षा अधिक मते घेऊन जवळपास तेरा उमेदवारांना त्या लोकसभा निवडणुकीमध्ये तोंडघशी पाडलं होतं. त्याची आकडेवारी आपण या मित्रांनो, काही वर्षांपूर्वी वंचित बहुजन आघाडी आणि एम I am या दोन राजकीय पक्षांची राजकीय युती झाली आणि त्यावेळेस अनेकांच्या भुवया उंचावलेल्या असताना हा आता फेविकॉलचा जोड तुटणार नाही आणि कुठेतरी आता परिवर्तन घडेल. दलित आणि मुस्लिम मतं एका ठिकाणी आलेली असताना सोबतच फुले शाहू आंबेडकरांच्या विचारांची लोकही आपोआप त्या युतीसोबत जोडल्या गेली आणि अशा स्थितीत आता जे काही दिग्गज किंवा प्रस्थापित राजकीय पक्ष आहेत तर त्यांना हादरा बसेल हे अंदाज बांधले जात असतानाच दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये वंचित बहुजन आघाडी आणि एम I एमनं अठ्ठेचाळीस पैकी अठ्ठेचाळीस जागा लढवल्या. त्यापैकी सत्तावीस सत्तेचाळीस जागांवर पराभवाला त्यांना सामोरं जावं लागलं. औरंगाबादचे खासदार एम I एमचे असदुद्दीन ओवैसी ही एकमेव जागा त्या युती धर्मातून निवडून आली आणि त्यानंतर दोन हजार चोवीसमध्ये ज्यावेळेस निवडणुका जाहीर झाल्या त्यावेळेस प्रकाश आंबेडकर हे महाविकास आघाडीसोबत येणार तशी बोलणी सुरू असताना पुन्हा एकदा एम I am सोबतची त्यांची युती तुटलेली असताना प्रकाश आंबेडकरांनी आपलं प्रकाश आंबेडकरांची वंचित बहुजन आघाडी ही भाजपची बी टीम असल्याचा आरोप राजकीय वर्तुळामध्ये होत असतानाच प्रकाश आंबेडकर याबाबत बोलताना म्हणतात की मी एकदाही भाजपच्या मांडीला मांडी लावून बसलेलो नाही. अनेक राजकीय पक्ष त्यांच्या ताटामध्ये जेवले, एकत्र बसले, मांडीला मांडी लावून बसले, मात्र मी कधी भाजपच्या सोबतीला किंवा संगतीला गेलो नाही. त्यामुळे माझा मी स्वतंत्र आहे आणि वंचितने आपले जागोजागी उमेदवार उभे केलेले आहेत. आणि अशातच दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये वंचितमुळे जवळपास तेरा जागांना फटका बसला होता. त्याची आकडेवारी आपण याच्यातून पाहणार आहोत. जवळपास वंचित बहुजन आघाडीने तेरा पेक्षा अधिक जागावर एक लाखापेक्षा अधिक मतदान या माध्यमातून घेतलेलं आहे आणि त्याचा प्रत्यक्ष अप्रत्यक्षरित्या फटका हा काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस किंवा युतीतील आघाडी युतीतील राजकीय पक्षांना बसलेला आहे. त्याची आकडेवारी अशी. लोकसभा अकोला मतदारसंघामध्ये भाजपचे विजयी उमेदवार हे संजय धोत्रे होते. दोन हजार एकोणीसमध्ये त्यांनी एकूण पाच लाख चोपन्न हजार चारशे चौवेचाळीस मते घेतली होती. तर आंबेडकर यांना दुसऱ्या क्रमांकावरची म्हणजे दोन लाख अठ्ठ्याहत्तर हजार आठशे मतं त्या ठिकाणी प्राप्त झाली होती. तर तिसऱ्या क्रमांकावर होते काँग्रेसचे उमेदवार हिदायत पटेल यांना जवळपास दोन लाख चोपन्न हजार तीनशे सत्तर एवढी मतं मिळाली होती. वंचित त्या ठिकाणी दुसऱ्या क्रमांकावर होती. म्हणजे एकतर काँग्रेसमुळे वंचितला फटका बसला किंवा वंचितमुळे काँग्रेसला फटका बसला आणि त्या ठिकाणी भाजपचे संजय धोत्रे हे एकतर्फी निवडून आले. दुसरीकडे सोलापूर मतदारसंघामध्ये अकोल्याप्रमाणेच आंबेडकर यांनी गेल्या निवडणुकीत सोलापूरमध्ये सुद्धा निवडणूक लढवली होती आणि सोलापूर मतदारसंघामध्ये सिद्धेश्वर महाराज यांना एकूण पाच लाख चोवीस हजार नऊशे पंच्याऐंशी मतं मिळाली होती. तर काँग्रेसच्या सुशीलकुमार शिंदे यांना तीन लाख सहासष्ट हजार एवढी दुसऱ्या क्रमांकाची मते मिळाली होती. प्रकाश आंबेडकर यांनी त्या ठिकाणी वंचितच्या माध्यमातून जवळपास एक लाख सत्तर हजार मते त्या ठिकाणी घेतली होती. आणि जर त्या ठिकाणी कदाचित वंचितचा उमेदवार नसता तर काँग्रेस आणि वंचितच्या उमेदवाराची गोळाबेरीज होऊन कदाचित त्या ठिकाणी ती जागा काँग्रेसला मिळाली असती असंही बोललं जातं. सांगली मतदारसंघामध्ये वंचितने सर्वाधिक मते दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये घेतली होती. जवळपास तीन लाख मते वंचितने घेतली होती. या मतदारसंघात भाजपचे संजय काका पाटील यांना पाच लाख तीन हजार सहाशे पंधरा एवढी मते मिळाली मिळाली होती. तर दुसऱ्या क्रमांकाची मते तीन लाख चौवेचाळीस हजार सहाशे त्रेचाळीस विशाल पाटील यांना मिळाली होती. तिसऱ्या क्रमांकावर असलेल्या वंचितचे उमेदवार गोपीचंद पडळकर यांना तीन लाख मते होती. अशा रीतीनं या ठिकाणी सुद्धा मतांचं विभाजन झालं होतं. बुलढाणा मतदारसंघामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे राजेंद्र शिंगणे यांना तीन लाख अठ्ठ्याऐंशी हजार सहाशे नव्वद मते मिळाली. तर वंचित आघाडीचे बळीराम सिरस्कार यांना एक लाख बहात्तर हजार एवढी मते मिळाली होती. ही मते जर शिंगणे यांना मिळाली असती तर कदाचित शिंगणे यांचा विजय त्या ठिकाणी झाला असता. काँग्रेसचं गडचिरोली मतदारसंघामध्ये, चिमूर मतदारसंघामध्ये काँग्रेसचे डॉक्टर नामदेव उसेंडी यांना चार लाख बेचाळीस हजार हजार मते मिळाली होती. तर त्या ठिकाणी डॉक्टर रमेश कुमार गजबे वंचितचे जे आहेत तर त्यांना एक लाख अकरा हजार चारशे अडुसष्ट मते मिळाली होती. काँग्रेसच्या उमेदवाराला जर ही मतं मिळाली असती तर त्या ठिकाणी कदाचित त्यांना प्रभा पराभव स्वीकारावा लागला नसता. चंद्रपूर मतदारसंघामध्ये सुद्धा तीच कंडिशन झाली होती. तीन लाख अठ्ठ्याऐंशी हजार मते ही केंद्रीय मंत्री हंसराज अहिर यांना मिळाली होती. वंचित आघाडीचे उमेदवार राजेंद्र महाडोळे यांना एक लाख बारा हजार मते मिळाली होती. ती मते जर विभाजित झाली नसती तर कदाचित त्या ठिकाणी सुद्धा वेगळं चित्र असतं. हिंगोली मतदारसंघामध्ये सुद्धा काँग्रेसचे पराभूत उमेदवार सुभाष वानखेडे यांना तीन लाख अठरा तीन लाख आठ आठ हजार मते त्या ठिकाणी मिळाली होती आणि वंचितच्या मोहन राठोडांना एक लाख चौऱ्याहत्तर हजार मते मिळाली होती. म्हणजे ही मते जर विभाजित झाली नसती तर त्या ठिकाणी सुद्धा परिस्थिती वेगळी असती. नांदेड मतदारसंघामध्ये सुद्धा, त्यानंतर परभणी मतदारसंघ, औरंगाबाद मतदारसंघ, नाशिक मतदारसंघ, लातूर आणि हातकणंगले मतदारसंघात अशा एकूण तेरा ठिकाणी मोठ्या संख्येनं ही मते एका लाखाच्या वर विभाजित झाली होती. आणि ही मते जर विभाजित झाली नसती किंवा वंचितचे उमेदवार जर त्या ठिकाणी नसते तर कदाचित ही मते काँग्रेसच्या पारड्यात पडली असती आणि कदाचित त्यावेळेचं चित्र हे वेगळं असतं. आणि आताही दोन हजार चोवीसच्या निवडणुकांमध्ये तीच परिस्थिती येऊ पाहते. म्हणजे जो काही मताचा किंवा मतविभाजनाचा जो काही फटका बसणार आहे, गुजरातप्रमाणे गुजरातमध्ये ज्या पद्धतीनं आपनं आपले उमेदवार उभे करून त्या ठिकाणी भाजपला अप्रत्यक्षरित्या मदत केली, त्याच पद्धतीनं आता या लोकसभेच्या निवडणुकीत सुद्धा वंचितच्या उमेदवारामुळे काँग्रेस, राष्ट्रवादी किंवा महाविकास आघाडीच्या उमेदवारांना फटका बसण्याची शक्यता नाकारता येत नाही, असे राजकीय वर्तुळामध्ये बोलल्या जात आहे. तुर्तास धन्यवाद.